तर नमस्कार मित्रांनो, मी आलोक शेवाळे तुमचं स्वागत करतो आपल्या ब्लॉगमध्ये. हे नाही अगोदरचं बा, हे गिफ्ट वाटप चाललंय. गणपती बसले तर नाही आपल्याकडे खेळ झालेले नाहीत असं कधी होऊ शकत नाही. तर हे पाहू शकता, आता लहान मुलींचं वगैरे खेळ सुरू आहेत. हे पाहू शकता, संगीत खुर्ची सुरू आहे. भरपूर गेम होते, माझ्याकडं क्लिप नाही त्याची. त्यानंतर आता मुलांचे गेम वगैरे सुरू होते, मोठ्या मुलांचे देखील होते. हे पाहू शकता, लोकांची गर्दी खूप. प्रत्येक आपले कुठलाही कार्यक्रम असतो गावाचा, लोकही भरपूर असतात. हे पाहू शकता, स्त्री वगैरे इथं बसलेले आहेत, महिला मंडळ आहेत, तिकडं कार्यकर्ते मंडळाचे मायकिंग वगैरे चाललेलं आहे. हे पाहू शकता. मागल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गणपती बाप्पा आपल्याकडे बसलेले आहेत. तर आज अनंत चतुर्थी आहे, गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर हे पाहू शकता, ट्रॅक्टर वगैरे सजवलं आहे, मंडळाचे कार्यकर्ते कामावर चाललेलं आहे. हे पाहू शकता, आता निघालेले आहे आपले विसर्जनासाठी वाडीत. गणपतीचं विसर्जन आहे तर गुलाल पाहिजेच, तर गुलाल वगैरे लावायचं चाललेलं आहे. हे पाहू शकता, साऊंडचा आवाज आहे का?
And feel the
Anant Chaturthi म्हटल्यावर डान्स वगैरे झालाच पाहिजे. गुलालात वगैरे रंगून आम्ही डान्स करत आहे. पाहू शकता, सर्व वाडीतील पोरं वगैरे आम्ही आहे. हे पाहू शकता. आणि गावाकडचा हा एकदम अत्यंत एकत्रित येणारा आणि महत्त्वाचा सण आहे हा. ही गणपती बाप्पाचं विसर्जन असते. पाहू शकता, लोकांची गर्दी भरपूर आहे इथे. सगळी वाडी एकत्र येते, एकत्र एन्जॉय चाललेला असतो. मित्रांनो, जे काही ह्या क्लिपमध्ये आहे ते तुम्ही कुठेही ट्राय करू नका, फक्त तुम्ही पाहू शकता. स्वतःचे केलं तर स्वतःच्या रिस्कवरती करा. हे पाहू शकता मित्रांनो, गणपतीचं एकदम जंगी विसर्जन चाललेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, हे पाहू शकता, गावातील महिला मंडळाचं देखील खूप एन्जॉय चाललेलं आहे विसर्जनाला गणपतीच्या. त्यानंतर हा बघा.
Remix by DJ Dhana.
तसेच मित्रांनो, गावातील म्हातारी माणसं, मोठी माणसं देखील आमच्यावर डान्स करत आहेत, हे पाहू शकता. आता गणपतीचं आपल्या विसर्जन चाललेलं आहे. हे पाहू शकता, आम्ही धरणावरती आलेलं आहे, गणपती विसर्जन चाललं आहे आपल्या मंडळाच्या. हे पाहू शकता कसं विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया. Like, share, subscribe. Bye bye.